नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 1 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2150 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2260 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2205 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,775 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6475 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6256 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 4850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5320 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4530 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4520 रुपये. त्रेव त्याजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.